शरद पवार यांनी माढा मतदारसंघातून निवडणूक न लढवण्याचा घेतलेला निर्णय हा भाजपचा पहिला विजय असल्याची प्रतिक्रिया सहकारमंत्री सुभाष देशमुख यांनी व्यक्त केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सोमवारी आपण माढा मतदारसंघातून निवडणूक लढणार नसल्याचं पुण्यात जाहीर केलं. त्यावर सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी आपलं मत व्यक्त केलं. ते म्हणाले की शरद पवार यांनी एक महिन्यापूर्वी माढा लोकसभा लढवण्याची तयारी दाखवत सभा घेतल्या. त्यावर माढा मतदारसंघातील विजयसिंह मोहिते पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. मात्र शरद पवार यांनी उमेदवारी माघारी का घेतली हे माहीत नाही. राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी माघार घेतल्यानं भाजपचा हा पहिला विजय आहे असं सांगून सुभाष देशमुख म्हणाले की शरद पवार यांना आपला पराभव समोर दिसला असेल म्हणून त्यांनी माघार घेतली असावी. भारतीय जनता पार्टीला जेव्हा शरद पवार यांनी शुभेच्छा दिल्या होत्या त्यावेळी अठ्ठेचाळीस जागा निवडून येतील असं त्यांनी सांगितलं होतं. आपला पराभव गृहीत धरून त्यांनी अठ्ठेचाळीस जागा भाजप जिंकेल असं सांगितलं असावं. भाजपचे वरिष्ठ नेते जी जबाबदारी देतील, जी निवडणूक लढवण्यासाठी सांगतील तिथून मी निवडणूक लढवेन असंही देशमुख यांनी सांगितलं.
शरद पवार साहेबांनी गेल्या एक महिन्यापूर्वी माढा लोकसभा मी स्वतः लढणार आहे, जनतेचा आग्रह आहे, कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर त्यांनी स्वतःची उमेदवारी घोषित केली. सर्व विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांनी प्रचारसभा घेतल्या आणि सर्व विधानसभेतून बहुतेक सेन्स आला असेल की थोडीशी अडचण आहे आणि म्हणून बहुतेक पवार साहेबांनी मध्यंतरीच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेला शुभेच्छा देत असताना अठ्ठेचाळीस जागा बहुतेक निवडून येतील असा अंदाज व्यक्त केला होता आणि मग मी सुद्धा पराभव होऊ शकतो असं म्हणून बहुतेक त्यांनी परत घेतलं.